विंचूर येथे भरदिवसा कांदा व्यापाऱ्याला अज्ञात चोरट्यांनी लुटण्याची घटना तीन पाटी या परिसरात घडली आहे. याबाबत लासलगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने कांदा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विंचूर येथील उपबाजार आवारातील कांदा व्यापारी सचिन परदेशी हे दुपारी शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे देण्याकरिता बँकेतून सहा लाख रुपयाची रोकड घेऊन लासलगावकडून आपल्या दुचाकीवर विंचूरच्या दिशेने येत असताना पाठीमागून दुचाकीवर सवार होऊन आलेल्या अज्ञात चोरट्यांनी वर्दळीचे ठिकाण असलेले प्रभू श्रीराम चौक तीन पाटी येथे चालू दुचाकीवरून कांदा व्यापारी सचिन परदेशी यांच्या हातातील रोख रक्कम असलेली पिशवी हिसकावून फरार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पुढील तपास पोलीस करीत आहे.